तुम्हाला डॉक्युमेंट काय काय लागणार आहेत बघा. तुम्हाला हे documents Aadhaar card, PAN card, engine number, chassis number. Chassis number हा आपल्या हँडलच्या खाली असतो, पाच अंक असतो तो, ते फक्त पाच अंकी टाकावं लागतात. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे engin नो आहे. तर engin नंबरमध्ये भरपूर लोकांना कन्फ्युजन आहे की engin नो हा कुठे असतो. तर engin नो हा तुमच्या rc बुकवर आहे. आणि आता याच्यामध्ये दोन हजार सतराशे अठराच्या पूर्वीच्या काही लोकांच्या गाड्या आहेत, त्यांच्याकडे rc बुक हरवलेले आहेत. आता rc बुक जर हरवलेलं असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला सर्क्युलर काढायचं आहे, एक पर्टिक्युलर म्हणून येतं, पर्टिक्युलर तुम्हाला काढायचं आहे. त्याचं ऑनलाईन फीस फक्त पन्नास रुपये असते. त्याचा आपण एक व्हिडिओ बनवला आहे ऑनलाईन पर्टिक्युलर कसं डाउनलोड करायचं, कारण की हा सगळ्यात मोठा इश्यू आहे की engin नो कोणाकडे सध्या अवेलेबल नाही. ते engin नो तुम्हाला त्या पर्टिक्युलर पर्टिक्युलरवर पूर्णपणे भेटून जाईल. engin नंबरचे शेवटचे पाच अंक टाकायचे आहेत. त्याच्यानंतर तुमचं Gmail I D, phone number आणि तुमचं जे काय फोन नंबर आहे तो ओनरचा टाकायचा आहे, दुसऱ्या व्यक्तीचा टाकायचा नाही. कारण की तुम्हाला इथून पुढचे जे काही अपडेट येणार आहेत, एच आर सीबद्दल जे काही अपडेट येणार आहेत ते अपडेट तुम्हाला त्याच नंबरवरती येतील, त्याच नंबरवरती ओ टी पी येईल. आणि तुम्हाला मेल I D स्वतःचा टाकायचा आहे, दुसऱ्यांचा मेल I D टाकायचा नाही, कारण की तो mail I D direct R T O साईटला रजिस्टर होणार आहे. त्यामुळे तुम्हाला जो मेल I D आहे तो स्वतःचा टाकायचा आहे आणि सुरू मेल I D टाकायचा आहे, जेणेकरून तुम्हाला पुढे काही गाडीबद्दल काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही तुमचे डॉक्युमेंट जे आहे तिथून ऑनलाईन त्या मेल I डीवरून फेच करू शकता. आणि जर ही नंबर प्लेट जर नाही बसवली तर याचे दुष्परिणाम काय होऊ शकतात की तुम्हाला इथून पुढे तुमची गाडी दुसऱ्याच्या नावावर ट्रान्सफर करता येणार नाही, किंवा त्या गाडीवरती काही बोजा असेल, जसं की फोर व्हीलरवरती लोन असतं, कर्ज असतं, त्याच्यावरती तुम्हाला बोजा टाकलेले असतात, त्याच्यावरती काही कॅश अमाऊंट घेतलेलं असते, तर तेही नील होणार नाही. त्याच्यानंतर तुम्ही गाडी कोणाला विकू शकत नाही, त्याच्यानंतर तुम्ही दुसऱ्या जिल्ह्यामध्ये पासिंग करू शकत नाही. त्यासाठी H R C number plate बसवणे ही अत्यंत गरजेचे झाले आहे. आणि याची शेवटची तारीख गव्हर्नमेंटकडून जाहीर केलेली आहे. त्याचं आपण एक परिपत्रक टाकलं आहे, ते परिपत्रक तुम्ही व्यवस्थित वाचा, त्याच्यावरती पूर्ण माहिती दिलेली आहे. अकराव्या महिन्यापर्यंत तुम्ही हे फॉर्म भरू शकता. फॉर्म भरणं गरजेचे आहे. जर तुम्ही फॉर्म नाही भरले तर तुमच्यावर लीगल कार्य कारव कार्यवाही होऊ शकते. त्यासाठी लीगल कार्यवाहीपासून वाचण्यासाठी तुम्ही लवकरात लवकर तुमचे दोन हजार एकोणावीस पूर्वीच्या ज्या गाड्या आहेत त्याचे नंबर प्लेट फॉर्म भरून घ्या आणि बसून घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद. आणि मी काही ऑनलाईन फॉर्म भरलेले आहेत, ते तुम्ही जाऊन आपल्या चॅनलला खाली व्हिडिओमध्ये दिलेले आहेत मी त्याचे लिंक, तिथे जाऊन शेअर करा. तुम्हाला चेसिस नंबर कुठून बघायचा, engin नो कुठून बघायचा किंवा rc बुक जर हरवलेलं असेल तर rc बुक हे डाउनलोड कसं करायचं आहे त्याच्यावर आपण पूर्ण एक व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ एकदम व्यवस्थित दिलेला आहे. ते व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला तर तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही. धन्यवाद. आणखी काही जणांच्या मला कमेंट आल्या होत्या की सर आम्ही आम्हाला जी काही डेट दिलेली, नंबर प्लेट बसवण्यासाठी डेट दिलेली, ती डेट जर आमच्याकडून मिस झाली किंवा आम्ही कुठे गावाला गेलो किंवा काही प्रॉब्लेम आला किंवा काहीही प्रॉब्लेम असेल तर ती जर डेट आमच्याकडून मिस झाली तर आम्ही काय करावे. तर त्याच्यासाठी तुम्हाला त्यांनी खाली चार्टमध्ये दिलेले आहे. तुम्ही ज्यावेळेस फॉर्म भरता त्या फॉर्ममध्ये खाली त्यांनी सेकंड नंबरच्या लाईन दिलेली आहे की नव्वद दिवसामध्ये तुम्ही तीन वेळेस ती डेट कधी एक्सटेंड करू शकता. नव्वद दिवसाच्या नंतर तुम्ही ती डेट एक्सटेंड करू शकत नाही. त्याच्यानंतर तुमची नंबर प्लेट आहे ते ॲटोमॅटिक स्क्रॅप केली जाईल. त्याच्यामध्ये तुम्ही ते परिपत्रक व्यवस्थित वाचून घ्या. फॉर्म भरल्यानंतर तिथे खाली टिप्स दिलेले आहेत, काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, त्याच्यामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे की नव्वद दिवसापर्यंत तुम्ही कधीही जाऊ शकता. कधीही म्हणजे जे काही तुम्हाला सेंटर दिलेलं आहे त्या सेंटरला जाऊन त्यांना कॉल करायचा आहे किंवा व्हिजिट करायचे आहे किंवा त्यांना तिथे कॉल करून विचारायचं आहे की सर माझा असा असा प्रॉब्लेम होता तर मी काही दिवसांनी तुमच्याकडे रिक्वेस्ट करायची आहे त्यांना की मी काही दिवसांनी तुमच्याकडे येऊ शकतो का सर. ते तुम्हाला होच बोलणार, कारण की आम्ही ट्राय केले, माझ्या काही मित्रांचे तसंच प्रॉब्लेम झाला होता तर त्यांनी फोन करून पुढच्या व्यक्तीला बोलले, त्यांनी त्यांचाही रिस्पॉन्स चांगला आला. तर त्यांनी असं सांगितले की डेट तुमची मिस झाली असेल तर तुम्ही उद्या येऊ शकता. त्यामुळे इथे घाबरून जायचं काहीच कारण झालं नाही. तुमची डेट जरी मिस झाली नंबर प्लेट बसवण्यासाठी तर तुम्ही सेकंड डेला जाऊ शकता किंवा मग नव्वद दिवसाच्या मध्ये तुम्ही कधीही जाऊ शकता. पण त्याच्यासाठीही काही अटी आहेत, त्याच्यावर त्यांचा टाईम जो असतो त्या टाईमामध्येच तुम्हाला तिथे जावे लागते. आणि याच्यामध्ये चलन फीज जे आहे, चलन फीज पाचशे एकतीस रुपये चलन फीज आहे. तुम्ही स्वतः हे फॉर्म भरू शकता आणि तुम्ही जर बाहेर मल्टी सर्व्हिसवर गेले तर तिथेही तुम्हाला हा फॉर्म भरून भेटेल. आणि ओनरनी जायचे आहे, जो गाडीचा ओनर आहे त्यांनी जायचं आहे स्वतः आणि तो फॉर्म भरून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जी काही रिसिप्ट दिली ती रिसिप्ट सोबत ठेवायची आणि ज्या काही सेंटर तुम्हाला दिलेलं आहे त्या सेंटरला अपॉइंटमेंटला जाऊन ती रिसिप्ट तुम्हाला तिथे दाखवायची आहे. तुमची नंबर प्लेट तुम्हाला बसवून भेटेल. आणि आणखी तुम्हाला याच्यावरती काही क्वेश्चन असतील तर तुम्ही खाली कमेंट करा, त्याचं तुम्हाला पूर्ण मी कमेंटमध्ये उत्तर देईल. हे मला काही क्वेश्चन आले होते त्याच्यावरतीच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि फॉर्म कसा भरायचा तो तर आपण पूर्ण डिटेल्स सांगितलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही फॉर्म तसा भरू शकता. धन्यवाद.